नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या बुधवारी म्हणजे परवा तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये गणेश भाऊ बच्छे व सोनूभाऊ धनगर यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल एकसष्ट काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. एकसष्टपैकी त्रेपन्न शेळ्या गाभणी व उर्वरित आठ शेळ्या तुम्हाला वेलेल्या म्हणजे जनलेल्या शेळ्या तुम्हाला मित्रांनो घ्यायला भेटणार आहे. क्वालिटी वगैरे बघूया चला. जवळपास आपल्यापर्यंत पावणे नऊ मिनिटापर्यंतचा व्हिडिओ आलेला आहे आणि व्हिडिओमध्ये संपूर्ण क्वालिटी एक नंबर तुम्हाला बघायला भेटणार आहे. फुल डबल हड्डी चमकवाला शेळ्या आणि कवड्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा क्वालिटी एकदा जबरदस्त मापाच्या शेळ्या मित्रांनो गणेश बच्चे यांनी घेऊन आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता खाली शेळी बघा कशी लागलेली. हे बघा माप केवढं मोठं माप आहे. मित्रांनो, गाडी बुधवारी येणार आहे. दोन दिवस अगोदरच तुम्हाला व्हिडिओ हा मी पाठवतो आहे. व्हिडिओ बघा, गाडीचं येण्या जाण्याचं मॅनेजमेंट करा. मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एकच मित्रांनो, कोणालाही मध्यस्थी संपर्क न साधता डायरेक्ट व्यापाऱ्याशी संपर्क साधा, त्याच्यात तुमचा फायदा असणार आहे. मध्यस्थी कोणालाही न करता तुम्ही डायरेक्ट व्यापाऱ्याशी संपर्क साधून चाळीसगावमध्ये काठेवाडी शेळ्या घेण्यासाठी येऊ शकतात. आता हे सोनूभाऊ धनगर आहेत जे खरेदीसाठी गुजरातमध्ये गेलेले आहेत आणि क्वालिटी बघा कशी एक नंबर त्यांनी खरेदी केलेली आहेत. म्हणतात ना दोन दोन लिटरवाल्या शेळ्या पाहिजेत. या बघा, या अशा शेळ्या असतात त्या एका टायमाला दोन लिटर किंवा दिवसाला तीन पावणे चार लिटर किंवा चार लिटर दूध काढणाऱ्या. आता तुमच्यावर डिपेंड आहे. बघा याची कास तुम्हाला आता बॉर्डरमुळे दिसणार नाही, ती कास मी नावाचं टायटल दिला त्याच्यामुळे. पण शेळ्या मित्रांनो क्वालिटीच्या बघा, एकदा शेळ्या बघा, क्वालिटीच्या शेळ्या आहेत. मित्रांनो बरेच जण काय करता, बारा तेरा माल जो असतो तो सोळा सतरा हजारचा किंवा पंधरा हजारचा त्या शेळ्या खरेदी करतात आणि सांगतात की आमच्या शेळ्या दूध काढत नाहीत. मित्रांनो अशा शेळ्या खरेदी करण्यासाठी तुम्हाला गाडी आल्या आल्याच यावं लागतं. गाडीतनं उतरताना तुम्हाला अशा शेळ्या खरेदी कराव्या लागतात. बरेच जण खालचा उरलेला माल चौदा पंधरा हजार किंवा सोळा सतरा हजारला खरेदी करतात आणि मग दुधाची अपेक्षा करत असतात आणि म्हणतात की शेळी दूध देत नाही. मित्रांनो म्हशीमध्ये पण टॉपची म्हैस आणि डाऊनची म्हैस असते. चाळीस पन्नास हजारलाही म्हैस भेटते आणि तीन साडेतीन लाखाला पण म्हैस भेटते. तर त्याच्यामध्ये मित्रांनो जसा फरक असतो तसा काठेवाडी शेळीमध्ये देखील क्वालिटीचा फरक असतो. म्हणून शेळी घेताना कमीत कमी क्वालिटी बघून घ्या, चांगलीच चांगली क्वालिटी तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. हे बघा अशी क्वालिटी फुल माप वजनाच्या शेळ्या, डबल हड्डी फुल पॉवरच्या शेळ्या मित्रांनो खरेदी करा, ज्या तुम्हाला गणेश बच्चे यांच्या गाडीमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. बघा ह्या पण शेळ्या मित्रांनो, पाचही बोटं जसे असतात आपले तसे त्याप्रमाणे गाडीमध्ये शेळ्या असतात. ज्याचा जास्त दाम त्याला चांगली क्वालिटी दिली जाते मित्रांनो. परसाला तीनच पाने असतात. चाळीसगाव हा काठेवाडी शेळींचा समुद्र आहे. तुम्ही चाळीसगावमध्ये या, खाली हात विना काठेवाडी शेळींचं तुम्ही जाऊ शकत नाही. हे बघा शेळींच्या कासी बघा, एक नंबर कासी तुम्ही पाहू शकता, एकदम टेरी फिट फिटे फिटे पोटाला चिपकून सड पारंब्यासारख्या अंगावरती तुम्ही ताकद बघा, एकदम डबल हड्डी फुल पॉवरच्या शेळ्या मित्रांनो. या तुम्हाला घ्यायच्या असतील तर लगेच संपर्क साधा.
टोटली त्रेपन्न शेळी गाभणी आहेत, जी महिन्याभराच्या आत जणून जाईल सगळी सगळी. बाकी आठ दिवस गेल, बाकी दहा दिवस गेल, बाकी चार दिवस गेल, तर बाकी वीस पंचवीस दिवस म्हणजे टोटल महिन्याच्या आत जणणाऱ्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. तुम्ही पाहू शकतात शेळींचे पावर बघा. या बघा मित्रांनो, अशा शेळ्या दूध काढत असतात. चौदा पंधरा हजारची शेळी काढत नाही दूध. आता बरेच जण म्हणते आकाश भाई यांची किंमत काय असेल. मित्रांनो, याची किंमत व्यापाऱ्याच्या खरेदीवर डिपेंड असते. व्यापाऱ्याने जंगलामध्ये काय दाम टाकून शेळ्या खरेदी केलेल्या आहेत त्या खरेदीच्यावर डिपेंड यांची किंमत असते. तरीही मी तुम्हाला एक अंदाजा सांगतो मित्रांनो, टॉपची शेळी, एकदम हायेस्ट टॉपची शेळी जर तुम्ही दहापासून पुढे काढशाल तर तुम्हाला वीस हजारामध्ये तुम्हाला चांगली चांगली टॉपची शेळी पट्टी भेटेल. हा, वीस हजारामध्ये एक माझा तुम्हाला अनुभव सांगतो. बाकी व्यापाऱ्याच्या खरेदीवर तुमचं शे दोनशे पाचशे इकडे तिकडे होऊ शकतात. दहा शेळ्या कमीत कमी. पण तुम्ही समजा त्या दहामधलं जर दोन तुम्ही टॉपच्या काढताय तर तो जोडा मित्रांनो तुम्हाला पन्नास हजारात देखील जाऊ शकतो. क्वालिटी क्वालिटी विकली जाते. तुम्हाला त्या दोन शेळ्या देण्यापेक्षा त्या दोन शेळ्या ते व्यापारी दहाच्या पट्टीत पाठवतात, मग नंतरच्या आठ शेळ्या आणि काही त्या दोन शेळ्या असे ते पूर्णपणे देत असतात. म्हणजे त्याच्यात व्यापाऱ्याचाही फायदा, घेणाऱ्याचाही फायदा. म्हणून तुम्हाला सांगतो, घेताना पट्टीमध्ये सौदा करा. जर तुम्हाला दोन पाच घ्यायचे आहेत, अजून दोन पाच वाले कोण तर बघा, अशी दहा बाराची पट्टी करा आणि त्याच्यानंतर मित्रांनो सौदा करा. तुम्ही इथून गेल्यानंतर तुमचं तुमची ती वाटणी करून घ्यायची, पण क्वालिटी घेताना पट्टीमध्ये घेत चला. आता मी बरेच लोकं पाहिले एक आणि दोन शेळी जर त्यांना आवडते तर ते माझ्या समोर मित्रांनो पंचवीस पंचवीस हजार रुपये देखील किंमत दिलेली आहे. त्रेचाळीस हजारचा जोडा मित्रांनो माझ्या डोळ्यासमोर दिलेला आहे. त्याच्यावरती बऱ्याच लोकांनी कमेंट केली काही पण. मित्रांनो इमानदारीत सांगतो, बिलकुल बी न खोटं बोलता, आपल्याला खोटं बोलून काही करायचंच नाही आहे. आता मी इथं काय एक जी किंमत आहे तुम्हाला सांगतोय की ओरिजिनल त्रेचाळीस हजार जोडा दिलेला आहे, पन्नास पंचावन्न हजारपर्यंत देखील जोडा दिलेला आहे, पस्तीस हजारला एक शेळी असं देखील दिलेली आहे. आता हे झालं काठेवाडीबद्दल. आता बरेच लोकं कोणतं काठेवाडी शेळी असं असं मित्रांनो, लोकं बिटलला चाळीस चाळीस हजार रुपये किंमत मोजतात, बोरला चाळीस पंचेचाळीस हजार रुपये किंमत मोजतात. तर ही त्यांच्यापेक्षा एकदम फुल पॉवरफुल शेळी. एकदा समोर या, लाईव्ह बघा शेळी कशी असते. आता हे जे कस्टमर येत आहे ना मित्रांनो, हे फक्त व्हिडिओमुळे नाही, हे त्यांच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये नातेवाईकांमध्ये कोणी कोणी शेळ्या घेऊन गेलेले आहेत ते पाहून शेळ्या घेण्यासाठी येत आहे. बघा ही पावरची शेळी बघा कशी घागर आहे, एक नंबर. अशी क्वालिटी तुम्ही, अशी कास तुम्ही दुसऱ्या शेळीमध्ये दाखवून द्या, मग सांगायचं की नाही खरंच. मित्रांनो जी काठेवाडी शेळीनं मार्केट गाजवलं आहे यूट्यूबमार्फत म्हणा किंवा सोशल मीडियावरती, फक्त व्हिडिओ टाकायला बी महत्त्व नाही, तिची जी क्वालिटी, ती क्वालिटी मित्रांनो कस्टमरांना येण्यासाठी मजबूर करते. तिचा जो पावर आहे शेळीचं दूध देण्याचा असेल किंवा काही गोष्टी असतील, जबरदस्त मार्केट गेल्या तीन वर्षामध्ये काठेवाडी शेळीने केलेलं आहे. कारण की व्यापारी जे चाळीसगावचे गणेश भाऊ बच्चे असतील, जी क्वालिटी आणतात ही क्वालिटी एक नंबर आणत असतात, त्याच्यामुळे कस्टमर एवढी गर्दी करतात गाडी आल्या आल्याच. आत्तापर्यंत जर रेकॉर्ड आहे तुम्ही पूर्ण यूट्यूब मागे पाहून घ्या की जे मार्केट केलेलं आहे ते मार्केट कुठल्याच शेडिंग केलेलं नाही. म्हणजे खरं सांगायचा अर्थ असं की गाड्या आल्याला जेवढं कस्टमर तुम्हाला जे बघायला भेटते हे तुम्हाला कुठंच बघायला भेटणार नाही. हे बघा, आता जे बाकी शेळीमध्ये बरेच लोक थोडे दिशाभूल करतात की आम्ही लसीकरण केलेले आहे, पी पी आर केलेले आहे, एफ एम डी केलेली, ई टी केलेली. तर मित्रांनो, आमचे एकही व्यापारी तुम्हाला तर सांगणार नाही की आम्ही लसीकरण केलेले. आमचे व्यापारी एकच सांगतात, या जंगलाच्या रानटी शेळ्या आहेत, तिकडे ते लोक करत नाही, तुम्हाला करायचं तुम्ही करू शकता, पण गाभणी शेळींना शक्यता टाळणे. कारण मित्रांनो खोटं बोलत सांगू शकतो नाही, सगळे एफ एम डी झालेली, एन पी पी आर झालेले. आमचं एकही व्यापारी मित्रांनो तुम्हाला ही गोष्ट सांगणार नाही. तुम्हाला करतात तुमची इच्छा, पण तिकडे ते करत नाही. बघा, हा जोडा जर दोनच घेतले ना, पन्नास हजार जोडा मित्रांनो, कितला पन्नास हजारचा डोळे लावून पन्नासचा जोडा. पण ही जर तुम्ही पट्टीमध्ये घेतली ना तर तुम्हाला वीस हजार प्रमाणे मित्रांनो ही पट्टीमध्ये भेटून जाईल. हे तुम्हाला एक मी माझा अंदाज सांगितला, बाकी तुम्ही त्यांचा नंबर दिला तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या ना. किमतीविषयी अजून काय असेल शे दोनशे पाचशे इकडे तिकडे तर सांगायचं असेल. जवळपास पावणे आठ मिनिटात पावणे नऊ मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. क्वालिटी बघा तुम्ही एकदा. क्वालिटीच्या बाबतीमध्ये सोनूभाऊ धनगर खरेदी करायला जंगलामध्ये खूप दाम टाकून खरेदी करत असतात. मित्रांनो, त्यांचं एक लक्षात आहे, क्वालिटी ही अर्धी रात्री विकली जाते म्हणून क्वालिटी आणत असतात. आणि जी क्वालिटी तुम्हाला चाळीसगावमध्ये गणेश बच्चे यांच्याकडे किंवा चाळीसगावमध्ये जी भेटेल हे तुम्हाला इतर कुठंच भेटणार नाही. बाहेरचे जे ग्राहक आमच्यापाशी येतात ते म्हणतात की आमच्या बाजारात येतात. आता बाजाराचं नाव तुम्ही सांगणार नाही, पण बाजारामध्ये येतात, तिकडे येतात काठेवाडी शेळ्या, पण हे अशी क्वालिटी नाही हे सांगत असतात. मित्रांनो, चाळीसगावमध्ये कॉम्पिटिशन आहे. याच्यात म्हणतात मी भारी क्वालिटी आणेल, तो म्हणतो मी भारी क्वालिटी आणेल, म्हणून जंगलामध्ये जंगल पण त्यांनी गरम करून टाकलं आपापसामध्ये. जबरदस्त क्वालिटी खरेदी करत असतात. बघा, हे बघा कशा कासी. मित्रांनो, ज्यावेळेस ही कास फुल तोलावर येईल ना शेळी किंवा दुधावर येईल ना, त्यावेळेस चालता येणार नाही. जेव्हा तुम्ही ती सुरुवातीला ती शेळी पाहिली का तशी आता बघा ही अजून तोलावरती, अजून ही खूप लागायची. आणि ज्याला कोणा दुधाच्या शेळ्या घ्यायच्या, भरपूर दूध देणार आहे, त्यांनी तिसऱ्या वेतापासून पुढच्या शेळ्या घ्या. आपण तर चौथ्याच्या आणत नाही व्यापारी, पण तिसऱ्या वेतापर्यंत तुम्ही शेळ्या घेणं पसंत करणे माझी तुम्हाला सांगणार. तर बघा, ही तिसऱ्या वेताची शेळी खूप लागेली, दुसऱ्या वेताची पण चांगली असते. पहिल्या वेतापासून थोडं दुधाची अपेक्षा कमी करणं. पहिल्या वेतामध्ये दोन पिल्लं पाजू शकते, एवढं दूध काढते. आता हे बघा, तिथले प्रॉपर शेतकरी जे शेळी पालक आहेत तुम्हाला बघायला भेटेल. आणि डोंगर भागामध्ये मित्रांनो हे शेळ्या चरत असतात. बघा, सगळ्या शेळ्या टनाटन आहे का नाही, पाऊस असून सुद्धा शेळ्या टनाटन आहे, एकदम एक नंबर शेळ्या बघा तुम्ही. पावसामध्ये देखील कशी चाल आहे बघा शेळींची, एकदम रुबाबदार शेळी मित्रांनो, एक नंबर वजनाची शेळी आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे, गाडी बुधवारी येणार आहे, शंभर टक्के कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.